लग्नाची बेडी या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या भागामध्ये घरामध्ये लग्नाची धामधूम चालू असते आणि चक्क आता सिंधू आणि राघव हे दोघंजण लग्नामध्ये हिरिरीने भाग घेत आहेत. हे बघून रुक्मिणीचं डोकंच फिरतं आणि ती विचार करते, म्हणजे हे खरंच आवडीने करत असतील तर ठीक आहे, पण या सगळ्यात पण यांचा काही डाव असेल तर तर मात्र मला लक्ष ठेवायला पाहिजे, कारण मला नाही वाटत की या दोघांचं मनापासून हे लग्न करण्याची इच्छा असेल. आणि मग ती राघवला सांगते, लवकरात लवकर आपल्याला सगळी तयारी उरकायला पाहिजे, माझं सगळीकडे लक्ष आहे. आणि ती विचार करते या दोघांवरती खास लक्ष ठेवायला पाहिजे. आणि ती म्हणते, काय गं सिंधू, तू इतक्या आवडीने तयारी करतेस. सिंधू म्हणते, अन्वीचं ज्याच्यामध्ये भलं होणार आहे ना ते सगळं मी करणार. असं म्हणत सिंधू आता उलट पक्षी टोमणा मारते. त्यावेळेला राघव म्हणतो, मला असं वाटते काकूचं सगळीकडे लक्ष आहे हं, जरा आपण जे काही करतोय ते जपून करायला पाहिजे. यावरती सिंधू म्हणते, काळजी करू नका, आपण जो प्लॅन ठरवला आहे ना त्या प्लॅनप्रमाणे सगळं होणार. असं म्हणत सिंधू आता तिचा प्लॅन ठरवत असते. तोपर्यंत राणीने सिंधूचा पदर पेटावा यासाठी बरोबर योजना केलेली असते आणि या सगळ्यामध्ये सिंधूचा पदर पेटणार तितक्यात तिथे राघव पोहोचतो आणि सिंधूला या सगळ्यातून वाचवतो. पेटता पदर सिंधूचा तो सावरतो, सिंधूला आपल्या जवळ खेचतो आणि तिचा पदर पेटण्यापासून वाचवतो. मधूचा पुन्हा एकदा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो. तिचा पुन्हा एकदा जळफळाट जळफळाट होत असतो. मधू चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता सिंधू सांगत असते, आपल्याला लक्षात आहे ना काय करायचं आहे ते. आणि ती राग इकडे ऋष रिषभला बाजूला घेते आणि म्हणते, लवकरात लवकर तुम्ही सांगितलेलं पूर्ण पुढचा प्लॅन करा. तितक्यात तिथे रेश्मा येते आणि कसला प्लॅन, काय चाललंय यावरती मग मात्र गडबडलेला रिषभ म्हणतो, काही नाही. त्यावरती सिंधू सांगते, काही नाही ग, वरमाळा वगैरे त्या आणायच्या आहेत ना, त्या अजून आणल्या नाहीत, तेच रिषभला मी सांगत होते. असं म्हणत ती आता इकडे रेश्माला कटवण्याचा प्रयत्न करते, पण रेश्मा जायला तयार नसते. ती सांगते, रिषभ तुझी बायको इतकी छान दिसते, फोटो काढ की चार माझे. आणि ती रिषभला फोटो काढण्यासाठी एका बाजूला घेते. आता मात्र इकडे सिंधू विचार करते, जर काही रेश्मा इथून हटली नाही आणि इथेच फोटो काढत बसली तर मात्र आता काही खरं नाहीये. मला या सगळ्यामध्ये रेश्माला इकडून बाजवून का काढायला पाहिजे, रेश्माला इकडून हलवायला पाहिजे. काहीही झालं तरी रेश्मा गेल्याशिवाय माझं काम होणार नाही. आणि आता त्याच वेळेला तिकडे राघव येतो. राघव आल्यावरती मग मात्र सिंधू म्हणते, रिषभ काय फोटो काढतोयस तू, म्हणजे चांगले तरी जरासे फोटो काढ, हे फोटो मला काही बरोबर वाटत नाहीयेत. त्यावरती राघव येतो आणि आता सिंधू म्हणते, राघव बघा ना, म्हणजे रिषभ कसे फोटो काढतोय रेश्माचे, मला काही हे फोटो बरोबर नाही वाटत आहेत, तुम्ही छान फोटो काढता, रेश्माचे फोटो तुम्ही काढा ना. रिषभ म्हणतो, हे घे दादा तू फोटो काढ. आणि मग फोटो काढण्यासाठी इकडे आता राघवला कॅमेरा देत मग मात्र रिषभ तिकडून निघून जातो. सिंधूचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी रिषभ आता तयार झालेला असतो. मग रिषभ गेल्यावरती इकडे आता ज्याप्रमाणे सगळं सांगितलेलं तसा प्लॅन सुरू होतो.
सिंधू त्याला सगळा प्लॅन समजावून सांगते. म्हणजे बरोबर लग्नाच्या आधी दीड वाजता लग्न आहे, एक वाजता मागच्या दाराने अन्वीला घेऊन पळून जायचं असतं. इकडे तोपर्यंत लग्नासाठी मुलगी बघण्यासाठी रु आता शकुंतला ही आपल्या मुलाला घेऊन चाललेली असते. पण त्याच वेळेला ती सांगते, तुम्हाला माहिती आहे का आरुषराव, आपण चाललोय लग्नासाठी मुलगी बघायला. आरुष म्हणतो, आई साहेब तुम्ही हे मला आधी का नाही सांगितलं? आधी सांगितलं असतं तर. यावरती शकुंतला म्हणते, आधी सांगितलं असतं तर काय फरक पडणार होता. चला रिषभ, आता मात्र रिषभ इकडे अन्वीला पळवण्याची तयारी करत असतो. पण तोपर्यंत शकुंतलाने आरुषला अडकवल्यामुळे आरुष म्हणतो, आईसाहेब मला वाटते गाडीमध्ये काहीतरी बिघाड आहे. यावरती शकुंतला म्हणते, काही नाही बिघाड. आरुष म्हणतो, थांबा ना, मला जरा वॉशरूमला जायचं आहे. शकुंतला म्हणते, चला पाहुण्यांच्या घरी जाऊ वॉशरूमला. आरुष म्हणतो, पाहुण्यांच्या घरी खूप उशीर होईल, मला आत्ताच्या आत्ता जायला पाहिजे. शकुंतला नको नको म्हणत असताना आरुष तिकडून आता मात्र जवळजवळ पळूनच जातो. शकुंतलाला निघताना तो हळूच सॉरी म्हणतो आणि तिकडून निघतो. त्याच वेळेला त्याचा मोबाईल मात्र कारमध्ये राहतो आणि या मोबाईलमध्ये ती लगेचच पाहते की अन्वीचा मेसेज. अरे बापरे, म्हणजे हे दोघंजण अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. हे दोघंजण जर कॉन्टॅक्टमध्ये असतील तर यांचा काहीतरी डाव असेल, मला यांचा डाव मात्र हाणून पाडायला पाहिजे, असा विचार करत ती आता बाहेर येते आणि कॉल लावते. तोपर्यंत इकडे आता प्रमोद आलेला असतो. प्रमोदचं औक्षण घेऊन त्याला आता मनाच्या विरुद्धच आता राजश्री आत घेते. प्रमोद येतो आणि त्याच वेळेला अन्वीला तयार करून सिंधू घेऊन येतो. प्रमोद म्हणतो, अन्वी खूप छान दिसतेस. यावरती चिडलेली अन्वी म्हणते, thank you uncle. यावरती प्रमोद म्हणतो, अंकल काय बोलतेस, अगं आजचा एक दिवस आपण मग नवरा बायको होणार. अगं अंकल वगैरे काही बोलू नको आणि इतक्या लांब का उभी आहेस, दे माझ्याजवळ. सिंधू म्हणते, किती लोचकट आहे हा प्रमोद, पण आत्ता फक्त एक तास, एक तासानंतर तुला ना मी अन्वीची सावली पण पाहू देणार नाही, असं म्हणत सिंधू मनातल्या मनात चिडलेली असते आणि आता ती रागराग करत असते. त्याच वेळेला इकडे मात्र सिंधूच्या डोक्यामध्ये विषय चालू असतात. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, दोघांचा एक छानपैकी फोटो काढा. रुक्मिणीच्या डोक्यात असतं की हा फोटो मी शकुंतलाला पाठवेन आणि तिला दाखवेन की माझ्या नातीचं आजच्या आज लग्न आहे. मग आता प्रमोद इकडे अन्वीच्या खांद्यावरती हात ठेवून फोटो काढायला सांगतो. अन्वी हात झटकते तर मधू म्हणते, अन्वी अगं असं काय करतेस, तुझा नवरा आहे तो, आता आता त्याला हात ठेवण्याचा अधिकार आहे. मग मात्र रुक्मिणी स्वतः फोटो काढून शकुंतलाला पाठवायला निघते सुद्धा. तोपर्यंत इकडे आता नंतर रुक्मिणीला प्रेम उतू जातं म्हणून ती अन्वीला घेऊन आता बाजूला येते. अन्वीला म्हणते, खरंच अन्वी म्हणजे मला तुझ्यासाठी खूप चांगलं वाटते. आणि तोपर्यंत इकडे लग्नाचे विधी सुरू होत असतात. त्यावेळेला अन्वीला रुक्मिणी आपल्या बाजूला घेऊन बसते आणि म्हणते, मला तुझ्यासाठी खूप छान वाटते, म्हणजे खरं तर लग्नानंतर तुझ्या मी सगळे सगळे डोहाळे पुरवणार आहे आणि मला न असं म्हणत ती कौतुकाने बोलत असते. पण इकडे या कौतुकामुळे सिंधूचा प्लॅन फ्लॉप होत असतो, कारण याच वेळेमध्ये रिषभ आता अन्वीला बाहेर काढणार असतो. पण ती वेळ नेमकी आता इकडे रुक्मिणीने साधत ती आता बोलत बसलेली असते. मग आता कसं काय वेळ साधायची?
सिंधू विचार करते, जर काकूंनी अन्वीला या वेळेला सोडलं नाही तर खूप खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि पुन्हा एकदा अन्वीचं पळणं लांबेल आणि हे सगळं तिला परवडणार नसतं. मग मात्र सिंधू आता विचार करते, काय करायचं काय करायचं, काकूंना इथून कसं बाजूला करायचं. ती रिषभला इशारा पण करते. किती वाजलेत म्हणजे ॲक्च्युली एकच्या टायमिंगला तिला बाहेर काढायचं असतं, पण वाजलेले असतात एक वाजून बारा तेरा मिनटं होऊन गेल्यावरती मग सिंधूला खूप काळजी वाटायला लागते. रिषभ चिंतित असतो, कधीही काकू इथून उठेल आणि कधी मी अन्वीला इकडून घेऊन जाईल असा विचार करत असताना प्रमोदचे विधी सुरू होतात, अन्वीचे विधी सुरू व्हायला बाकी असतं आणि आता इकडे खूप सगळी चिंता पडलेली असते सिंधूला, काय करायचं कसं करायचं तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत मात्र आता सिंधूने रिषभला सांगितलेलं तिला आठवतं की दीडचा मुहूर्त आहे, एकपर्यंत अन्वीला बाहेर काढायचं, पण ते आत्ता कसं काढायचं, काकू इथून उठतच नाहीयेत. त्याच वेळेला इकडे आता ज्या वेळेला रिषभ हे काम करण्यासाठी पुढे येतो तोपर्यंत सिंधू आता राघवकडे येते आणि राघव काय करायचं, राघव म्हणतो मला पण काही गोष्टी कळत नाहीयेत. त्यावरती सिंधू म्हणते काकूंना तिकडून कसं काय बाजूला करायचं. राघव म्हणतो थांब, आधी मी पुढे जातो मग तू मागून ये, मग काकूंना तिथून लांब कसं करायचं हे आपण बघूया. असं म्हणत राघव आता काकूंना त्या बाजूकडून लांब करण्यासाठी तिकडे जातो आणि आता सिंधूला सांगतो तू मागून ये. मग सिंधू मागून जाणार असते की काकूंना संशय यायला नको. दोघं जण तिकडे जात असताना आता मात्र मधू त्या दोघांवरती लक्ष ठेवून असते. या दोघांचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे का, म्हणजे अन्वीचं लग्न कॅन्सल करून काहीतरी वेगळं करायचंय का ह्यांना, यांच्यावरती मला लक्ष ठेवायलाच पाहिजे असा विचार करत मधू आता या दोघांवरती लक्ष ठेवून असते. मात्र आता सिंधूला मधूच्याबद्दल काहीच माहिती नसते. तोपर्यंत रेश्मा म्हणत असते, बाबा काय आहे हे, म्हणजे किती उकाडा होतोय आणि ह्या अशा उकाड्यामध्ये लग्न बिग्न कोण करतं. यावरती मग मात्र तिला रत्ना ऋषभ सांगत असतो, हे बघ तू काळजी करू नकोस, आपण एक काम करूया, नवीन घर घेतलं ना की नवीन घरात सगळीकडे एसी लावू. रेश्मा म्हणते खरंच बाबा, म्हणजे हॉलमध्ये पण एसी लावूया. यावरती मग मात्र ऋतुराज म्हणतो हो तर, आणि आत्ता हवं असेल तर वहिनीला सांगतो. रेश्मा म्हणते नको नको, इतकी काही घाई नाही, नवीन घरात बसवूया. तोपर्यंत इकडे आता आरुष पळून गेल्याचं शकुंतलाला समजल्यावरती शकुंतला फोन करते आणि म्हणते मी तुम्हाला एक लोकेशन पाठवते, या लोकेशनवरती मला येऊन भेटा, या लोकेशनवरती मला येऊन भेटलात ना की मग मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं ते, आणि बाकीची माणसं आपली सगळी ही पाठवा मात्र रुक्मिणीच्या घरी, तिने आपल्यासोबत खूप मोठं कारस्थान केलंय. असं म्हणत आता मात्र इकडे खूप मोठा डाव रचत शकुंतलाने रुक्मिणीच्या घरी यायचं ठरवल्यावरती ती पोलिसांना पण फोन करते. आल्यावरती ती राघवला म्हणते तुम्ही पोलीस आहात ना, तुम्ही पोलीस आहात, मग या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही लक्ष घाला आणि मग ठरवा काय करायचं ते, कारण माझ्या नातवाला किडनॅप केलंय. राघव म्हणतो मी पोलीस आहे आणि पोलिसांची कर्तव्य मला अचूक समजतात, मला ती कुणी सांगायची काही गरज नाही आहे, असं म्हणत राघव आता शकुंतलालाच दम देतो. त्यावेळेला शकुंतला म्हणते, या सिंधूने माझ्या मुलाला पळवलेलं आहे. त्यावरती मग मात्र आता अन्वी पण गायब, इकडे आरुष पण गायब, सगळेच जण चिंतेत असताना आरुष आणि अन्वीचं लग्न तिकडे लागत असतं. पण सगळा संशय सिंधूवरती येऊन आता सिंधूला सगळेजण जाब विचारणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.